वा, एक नंबर टेस्ट, एकदम क्वालिटी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे सातारला विसावा नाक्यावरती जी चौपाटी भरते त्या चौपाटीवरती छोले कुलचे खायला. ह्या ठिकाणी नेहमीच छोले कुलचे खायसाठी गर्दी असते. तर चला बघूया त्यांची टेस्ट वगैरे कशी.
वा, टेस्ट एक नंबरच आहे, त्यात काय विषय नाही. एक नंबर टेस्ट आहे. हे बघा मित्रांनो, ही फिलिंग बघा कसलं एक नंबर दिसतंय, नाद नाही करायचा. एकदम क्वालिटी, विषयच नाही.
तर चला मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.